आज आपण सोलापूर जिल्ह्यामध्ये गेल्या काही दिवसामध्ये मोठ्या प्रमाणावर पाऊस झाला आणि काही ठिकाणी अतिरिक्त पाऊस झाला. त्या पावसानं बऱ्याच शेतकऱ्यांचं नुकसान झालं आणि त्या नुकसानी संदर्भात आज आपण आढावा घेतला. साधारण उत्तर सोलापूरमध्ये 5 मंडल, दक्षिणमध्ये 3 मंडल आणि अक्कलकोटमध्ये 1 मंडल अशा या सगळ्या मंडलामध्ये अतिवृष्टी झालेली आहे आणि त्या भागातल्या शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे. त्या संदर्भात अधिकाऱ्यांच्याकडून आज आपण तातडी माहिती घेतलेली आहे आणि तातडीनं त्यांना पंचनामा करण्याच्या सूचना आज प्रशासनाला दिलेल्या आहेत. ज्या ज्या शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे त्या शेतकऱ्यांना कुठलाही शेतकरी त्यातून वंचित राहता कामा नये आणि त्या अनुषंगानं आवश्यक ती कारवाई तातडीनं कृषी विभाग असेल, महसूल विभाग असेल किंवा जलसंपदा खात्याचे काही अधिकारी असतील यांनी संयुक्त त्याचा पंचनामा करावा अशा सूचना दिलेल्या आहेत. त्याच पद्धतीनं सोलापूर पंढरपूरमध्ये काही पूरग्रस्त भाग होता, त्या ठिकाणी जवळजवळ 325 लोक कुटुंब विस्थापित झालेली होती. त्याही ठिकाणी त्या विस्थापित त्याचाही आढावा घेतला आणि त्या ठिकाणी संबंधित इमारतीचं कुठलं नुकसान झाले नाही, परंतु त्या लोकांना विस्थापित करून आता पाणी कमी झाल्यानंतर पुन्हा ते लोक आपापल्या घरी राहायला गेलेले आहेत. परंतु त्यामध्ये जो विसर्ग पाण्याचा उजनी धरणातून सोडलेला होता, जवळजवळ 1.25 लाख क्युसेक्सचं पाणी आलं आणि ते काही पाणी शेतामध्ये गेलं, त्यातून जवळजवळ 9,000 शेतकऱ्यांचं त्यातून नुकसान झालेलं आहे. साधारण 2,500 लोकांचा शेतकऱ्यांचा पंचनामा झालेला आहे आणि उर्वरित पंचनामा तातडीनं करण्याच्या सूचना दिलेल्या आहेत. पंचनामा करायला थोडा उशीर होतोय कारण आजही त्या ठिकाणी पाणी आहे आणि त्यामुळे त्या पंचनामा करण्यामध्ये अडचणी येतात. त्या सूचना संबंधित प्रांत, संबंधित कृषी अधिकारी यांना दिलेल्या आहेत. आणि मला वाटतंय उजनी धरणाच्याही पाण्या पातळीच्या संदर्भात आपण माहिती घेतली. त्याही संदर्भात आता जवळजवळ उजनी 103% उजनीमध्ये आता पाणी आहे. त्यामुळं जो विसर्ग पाण्याचा आहे तो साधारण 20,000 क्युसेक्स आता चालू आहे आणि आजच अतिरिक्त थोडासा अधिकचा पाऊस पडल्यामुळे आणखीन 5,000चा क्युसेक्स वाढेल अशी सध्याची परिस्थिती आहे. त्यामुळं आपण परिस्थितीवर लक्ष ठेवून आहोत. अतिरिक्त पाऊस पडला तर कशा पद्धतीनं त्याचं नियोजन करायचं याच्याही सूचना संबंधित यंत्रणेला आपण दिलेल्या आहेत. आणि खास करून आजच्या बैठकीमध्ये याची चर्चा झाली की समांतर पाईपलाईनचं काम पूर्णत्वाला गेलेलं आहे आणि शहराला आपल्या लागणारं वर्षभराचं पाणी हे 2 TMC पाणी आपल्या शहराला लागतं. परंतु 2 TMC पाणी देत असताना आपल्या शहरासाठी उजनीतून जो पाणी आपण सोडलं ते साधारण 22 TMC पाणी होतं. त्यामुळे आता जवळजवळ 20 TMC पाणी याची बचत या निमित्तानं आता होणार आहे. आणि त्यातलं काही पाणी पंढरपूरपर्यंत भीमा नदीला सोडलं तर ते शेतकऱ्यांच्याही वापरात त्यातलं काही पाणी येत होतं, परंतु काही त्यातनं अतिरिक्त पाणी जे आता वाचणार आहे त्याही पाण्याचं नियोजन करण्याच्या सूचना संबंधित यंत्रणेला दिलेल्या आहेत आणि जोपर्यंत त्या पाण्याचं नियोजन होत नाही तोपर्यंत पुढं पाण्याचं वार्षिक नियोजन होऊ नये अशा पद्धतीच्या सूचना संबंधित अधिकाऱ्यांना आणि कलेक्टर महोदयांना दिलेल्या आहेत.